तुम्ही स्वतंत्रपणे विधानसभेमध्ये लढलात आणि लढल्यामुळे पंकजा मुंडे आणि तुमच्यामध्ये कुठंतरी नाराजी पाहायला मिळत मिळाली आणि त्यामध्ये एक वेगळी मेसेज एकूण मेघामध्ये मतभेद तयार झाले आणि त्यामुळं हा निर्णय घेतला असं?
नाही, अशा तसा जर निर्णय जर घ्यायचा असता कुठला लालचेपोटी अपेक्षेपोटी तर आदरणीय पंकजाताई या दोन हजार एकोणीस ते चोवीसमध्ये साधे आमदारही नव्हते आणि समोर त्यांचं बंधूच आमदार धनंजयजी मुंडे साहेब हे या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मंत्रीही होते. त्यावेळेस आम्ही कुठलीही स्वार्थ, अपेक्षा, लालच ठेवून आम्ही कुठल्याही आमिषाला, दबावाला बळी न पडता कधीच आम्ही त्या गोष्टीचे, परंतु आज आपण जर पाहिलं तर हे जग इतक्या तत्परतेने पुढे गेलेलं आहे आणि ज्या पद्धतीने युवकांना ज्या पद्धतीने एक कामाची पद्धत किंवा ज्या पद्धतीने हजरजबाबीपणा आणि वेळेकाळीला एक यंत्रणा असते राजकारणात, जशी आपण प्रशासनाची यंत्रणा उभा करतो, कलेक्टर, सचिव, कमिशनर.